तुला ही शेवटची वॉर्निंग. मुलीच्या छेडछाड प्रकरणात पक्का फसला पृथ्वी शॉ, मुंबई हायकोर्टाने ठोठावला दंड. भारतीय क्रिकेटपटू पृथ्वी शॉ याच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत, कारण सध्या तो कायदेशीर प्रकरणात अडकला आहे. मुंबईतील सत्र न्यायालयाने छेडछाड प्रकरणात वेळेत जबाब न दिल्यामुळे शॉ याच्यावर शंभर रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. हे प्रकरण सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सपना गिल हिने दाखल केलेल्या तक्रारीशी संबंधित आहे. तिने शॉ याच्यावर छेडछाड आणि मारहाणीचे गंभीर आरोप केलेले आहेत. या प्रकरणात पृथ्वी यांनी जबाब न दिल्यामुळे मुंबईच्या दिंडोशी सत्र न्यायालयाने नाराजी व्यक्त केली, त्याला दंड ठोठावला आहे. ज्यामध्ये न्यायालयाने शॉ याला फेब्रुवारी ते जूनपर्यंतचा वेळ दिला होता. तेरा जून रोजी न्यायालयाने पृथ्वी शॉ याला जबाब दाखल करण्याची शेवटची संधी दिली. नंतर त्याच्याकडून कोणतेही उत्तर आलेलं नाही. न्यायालयाने इशारा दिला आहे. आत्ता एक शेवटची वॉर्निंग दिली जाते आहे, परंतु शंभर रुपये दंडासह. त्यानंतर नऊ सप्टेंबर रोजी न्यायालयाने शॉ याच्यावर शंभर रुपयांचा दंड ठोठावला आहे. त्याला जबाब दाखल करण्याची आणखीन एक संधी दिली आहे, ज्यामध्ये या प्रकरणाची सुनावणी सोळा डिसेंबरपर्यंत तहकूब करण्यात आली आहे. हे संपूर्ण प्रकरण फेब्रुवारी दोन हजार तेवीसचं आहे, जेव्हा मुंबईतील अंधेरी परिसरातील एका पबमध्ये पृथ्वी शॉ आणि सपना गिल यांच्यात वाद झाला होता. Bureau report, S B N Marathi, Mumbai.